नाशिकच्या MIDC Chinchole police चौकीच्या हद्दीत एक्सलो पॉईंट जवळ मुंब्रा ठाणे येथून एक इसम मेफेड्रॉन MD या अंमली पदार्थाची स्थानिक इसमांना विक्री करण्याकरता येणार असल्याबाबतची गोपनीय माहिती चिंचोळे पोलीस चौकी शिपाई कोराडे यांना विश्वासू खबऱ्यामार्फत मिळाली होती. सदर गोपनीय माहिती वरिष्ठांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्याकरता पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुगले, गुन्हे प्रकटीकरणाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस शिपाई सोनोने, कुराडे, कांदळवरकर, बिराजकर, खैरनार, नेहे, जाधव, ढाकणे, चव्हाण, खर्डे, भालेराव यांना कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार संपूर्ण टीमने सापळा रचत संशयित इसम मुस्ताक शेख उर्फ भुऱ्या काही इस्मांसह एक पाकिट देताना व पैसे घेताना आढळला. पोलीस पथकाने त्याच्यावर छापा मारून कारवाई केली असता सर्व इसम प्रतिबंधित अंमली पदार्थ MDची खरेदी विक्री करताना मिळून आले. त्यावेळी त्याच्याकडे 27.5 ग्रॅम वजनाची MD हे प्रतिबंधित अंमली पदार्थ तसेच एकूण 3,34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, संदीप पवार, पोलीस शिपाई सोनवणे, कुराडे, कांदोळकर, बिराजदार, खैरनार, नेहे, जाधव, ढाकणे, चव्हाण व तसेच फोटोग्राफर भालेराव यांनी यशस्वीरित्या ही कामगिरी पार पाडली. दरम्यान या कारवाईने MIDC Chinchole पोलिसांचे कौतुक होत असून या परिसरात गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहे.
काल MIDC Chunchale परिसरामध्ये एक्सलो पॉईंट या ठिकाणी अंमली सदृश्य अंमली पदार्थाची विक्री होणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत सापळा रचण्यात आला आणि सापळा रचल्यानंतर त्या ठिकाणी विक्री करण्यासाठी आलेले आणि जे खरेदी करण्यासाठी आले होते असे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. एकूण 5 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि एकूण 27.5 ग्रॅम MD या ठिकाणी मिळालेली आहे व काही रोख रक्कम त्यांच्याबरोबर मिळालेली आहे. एकूण सर्व जो मुद्देमाल आहे तो सर्व मुद्देमाल 3,34,000 रुपये किमतीचा आहे. जे काही आरोपी या ठिकाणी अटक झालेले आहेत त्यांचं पूर्व रेकॉर्ड शोधण्याचं काम सुरू आहे. अजून त्यांच्यावरती पाठीमागचे गुन्हे अजून लक्षात आलेले नाही आहेत आणि पुढील जो तपास आहे तो या ठिकाणी सुरू राहणार आहे. यांनी MD कुठून आणलेली आहे, कुठल्या स्वरूपामध्ये ते विक्री करणार होते याबाबतचा तपास चुंचाळे चौकीमार्फत या ठिकाणी सुरू आहे.
मॅडम, ही कारवाई कोणी केली?
ही जी कारवाई आहे MIDC चौकीचे जे इन्चार्ज आहेत PI Karande, PSI Sandeep Pawar, API Mugle आणि जो DBचा स्टाफ आहे यांच्यामार्फत ही कारवाई झाली.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.